नमस्कार, आपण पाहत आहात Jan Hakka Times. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. एम.आय.टी वर्ल्ड पीस युनिर्व्हसीटी, पुणे येथे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन उत्साहात साजरा झाल्याबाबत. दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान एम.आय.टी वर्ल्ड पीस युनिर्व्हसीटी कॉलेज, कोथरूड, पुणे येथे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन 2026 साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या निमित्ताने माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार, पुणे शहर यांनी महिला सुरक्षा, सायबर क्राईम, नार्कोटिक्स याबाबत उपस्थित 1000 विद्यार्थी आणि ऑनलाईन माध्यमाद्वारे एकूण 981 शाळा, कॉलेज यांना झूम मीटिंग लिंकद्वारे जोडल्याने माननीय पोलीस आयुक्त पुणे यांचे मार्गदर्शन 5 लाख विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने मिळाले आहे. सदर कार्यक्रमानिमित्ताने पुणे पोलिसांकडून पोलीस दलाचे कामकाज याबाबत माहिती देण्याकरिता प्रदर्शन भरवण्यात आले होते. त्यामध्ये शस्त्र प्रदर्शन, बॉम्ब शोध आणि नाशक पथक, डॉग स्क्वॅड पथक, पोलीस बँड पथक, ट्रॅफिकबाबत जनजागृती, दामिनी पथक, जलद प्रतिसाद पथक, सायबर सेलचा स्टॉल, मोबाईल सर्वेलन्स व्हॅन अशा विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या वेळेस माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार यांनी उपस्थित एम.आय.टी कॉलेजकडील विद्यार्थी यांना सायबर सुरक्षिततेबाबत, अंमली पदार्थ विरोधी जनजागृती, ट्रॅफिक सुरक्षिततेबाबत जनजागृती, दृश्य पोलिसिंगमध्ये विद्यार्थी आणि जनतेचा सहभाग याबाबत मार्गदर्शन केले. तसेच ट्रॅफिक सुरक्षेसाठी पुणे ट्रॅफिक पोलीस ॲप डाउनलोड करण्याबाबत आवाहन केले. तसेच शहर सुरक्षेसाठी पोलीस आणि नागरिकांची पार्टनरशिप अत्यंत महत्त्वाची आहे, विशेषतः युवक, कारण ते भारताचे भविष्य आहेत. त्यांचे चरित्र उत्तम असल्यास, जीवनाला शिस्त असल्यास गुन्हेगारी प्रवृत्ती संपेल. समाजाने ड्रग्ज, गांजा, दारू, इतर मादक पदार्थांचे सेवन यासारख्या व्यसनात स्वतःला अडकवून कुटुंबाचे नुकसान करू नये. तसेच पोलीस म्हणून आम्ही तुमच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर आहोत, असा संदेश दिला. तसेच कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे माननीय पोलीस आयुक्त यांनी दिली. माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री पंकज देशमुख आणि माननीय सहपोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर गौतम बापट, आभार प्रदर्शन श्री प्रसाद खांडेकर यांनी केले. श्री आर. एम. चिटणीस, व्हाईस चान्सलर यांनी मान्यवरांचे स्वागत आणि मार्गदर्शनपर भाषण केले. सदर कार्यक्रमांची रूपरेखा आणि नियोजन हे माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री पंकज देशमुख आणि माननीय पोलीस उपायुक्त श्री गुन्हे श्री निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री शैलेश संखे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री राम राजमाने, पोलीस निरीक्षक सायबर पोलीस स्टेशन श्रीमती स्वप्नाली शिंदे यांनी केली. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या Jan Hakka Times या चॅनेलला सबस्क्राईब करा.